ब्रह्ममुहूर्तार आईन माका पाठयल्यान लोकांच्या घराकडे जाऊन जेवचा आमंत्रण देऊ. तितक्यातच आमचो रोनो माका गावलो आणि माका सांगता कसो, पहिले आधी आमच्या गणपतीचे फोटो काढून जा. नंतर गेले मी आमच्या वहिनीच्या घराकडे. त्यांचो गणपती बघ किती सुंदर आहे. गणपतीचे प्रसाद म्हणून आपण बनवलेले चॉकलेट मधून माका दिले. तुमका हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा
समर्थ गृह उद्योग
चे ब्रँड अँबॅसिडर स्वाती बेस्ता यांच्याकडे. घराकडे येऊन बघते तर काय, ब्लॅकी माका चिडून दाखवतो. म्हणून बाजारात गेले. बाजारात गेले तर माका दिसली दुर्वा. मग काय, दोन दुर्वाचे पेंडे घेतले आणि पहिले येऊन बाप्पाच्या डोक्यावर ठेवले. नंतर बघते तर काय, हय एक भूषण आणि थंय एक भूषण, दोघेले भूषण बाप्पाक नमस्कार करू गेले. भटजी येता क्षणी सवळा आणि धोतार नेसान एकादशमी करून उत्तर पूजेचे तांदूळ घेतले. मग मस्तपैकी जेवण डायरेक्ट गेले मग त्याच्या दुकानात.
कल्पेश डेरे यांच्या
थंय भारीतले भारी खतरनाक पेक्षा खतरनाक फटाके, गरंडेल, सुरसुरे आणि ह्या बघा माका आवडणारी गोष्ट माका गावली. मगे काय, घबाघब फटाके भरले पिशयेत आणि ह्यो बघा आपली फटाक्याच्या निमित्तान बॉडी दाखवतो.
इतके सगळे फटाके बघून सार्थक नुसतो खुळ्यासारखं नाचा होतो. म्हणता म्हणता संध्याकाळ झाली.
मोबाईलमध्ये दंग असलेला आणि त्याने पटकन अंग काढले. व्हिडिओ मोठी जातली म्हणून दोन पार्टमध्ये बनवतले. उर्वरित बाप्पाचा विसर्जन दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघूया. धन्यवाद.